नमस्कार, मी कार्तिकी सुरेश म्हस्के, इयत्ता चौथी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भापकर वस्ती, राहणार वरूर, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर. आपणासमोर विषय सादर करीत आहे थोर महापुरुष छत्रपती शिवाजी महाराज. प्रतिपचंद्र लेखे व वर्धिष्णु विश्ववंदिता शहासुन शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. जिथे शुभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कुणाला भीती, आदर्श आमचे राजे शिवछत्रपती. स्वतःच्या मनगटात विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची कधीच भीती वाटत नाही आणि अशा सामर्थ्याला हरवण्याचं धाडस नियती सुद्धा करत नाही. विजयसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला, वाघ नख्याने अफजल खानाचा कोथळा पाडून गेला, मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो शैतानांना नडून गेला. स्वर्गात गेल्यावर देवांनी ज्याला झुकून मुजरा केला असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला, असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला. ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, साई बोलल्याने मनाला शक्ती मिळते, राम बोलल्याने पापमुक्ती मिळते आणि जय शिवराय बोलल्याने आम्हाला शंभर वाघांची ताकद मिळते. एक होते शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती परिणामांची, कारण त्यांना साथ होती भवानी मातेची आणि आई जिजाऊंची. त्यांची जात मर्द मराठ्यांची, देशाला लाट आणली भगव्याची आणि मुहूर्त मिळवली स्वराज्याची. म्हणूनच म्हणतात जय भवानी जय शिवाजी. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. हा जन्म का हजार जन्म झाले तरी नाथ शिवरायांचा कधी सुटणार नाही, नाथ शिवरायांचा कधी सुटणार नाही. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी ना फिटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचं न मिटणार. श्वासात रोखुनी वादळ, डोळ्यात रोखली आग, देवा आमुचा छत्रपती एकटा हिंदू वाघ. हातात धरली तलवार, छातीत धरले पोलाद, धन्य धन्य हा महाराष्ट्र, धन्य हे आपले महाराज. पेटविली रणांगणे, ध्येय झिजवल्या मातीसाठी, मरणाच्या दारातही लढलो आम्ही प्रत्येक जातीसाठी. शिवशंभूंची मरूनही स्वराज्य राखण्याची साध आहे, म्हणूनच तर आज लाखो करोडो मावळे येथे महाराजांवर हसत हसत कुर्बान आहेत. ना चिंता ना भीती, ज्याच्या मनामध्ये फक्त राजे शिव छत्रपती. भगव्या रक्ताची धमक बघ, स्वाभिमानाची आग आहे. घाबरतोस कुणाला वेड्या, तू तर शिवबांचा वाघ आहेस. ज्याचे नाव घेतात सळसळते रक्त, अशा शिवबांचे आम्ही बघतो. संकटांवर अशा प्रकारे तुटून पडायचं की जिंकलो तरी इतिहास घडला पाहिजे आणि हरलो तरी इतिहास घडला पाहिजे. महाराष्ट्र माझा होता अंधारात, औरंगजेब रूपी अजगराच्या विळख्यात. अडकली होती भवानी माता माझी गुलामरूपी साखळदंडांच्या बेड्यात. तेव्हा घेतला एका प्रकाशाने जन्म, शिवनेरीही झाला धन्य. होते त्यांच्यावर जिजाऊंचे संस्कार आणि पाठीवर दादोजींचा हात. छत्रपती शिवाजी महाराज कोण होते? छ छत्तीस सत्तींचे बळ असणारे, त्र त्रस्त मोगलांना कळणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जग जाणणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणिज्य तेज, जी जिजाऊंचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राजाचे हितचिंतक, ज जनतेचा राजा म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज. चारशे वर्षांपूर्वी जिजाऊंच्या कुशीत जन्मलेले एक निरागस बाळ म्हणजे शिवबा. राजनीती, युद्धनीती, गनिमी गावा यासारख्या कुटशस्त्रांचा कळस म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा, सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा. या महाराष्ट्रात माणुसकी मोजण्याचं माप म्हणजे शिवबा. दुश्मनांच्या काळजातील पावित्र्याचं स्थान निर्माण करणारा किमयागार म्हणजे शिवबा. तलवार तर प्रत्येकाच्याच मनगटात होती, तलवार तर प्रत्येकाच्याच मनगटात होती, परंतु स्वराज्य स्थापन करण्याची इच्छा फक्त आणि फक्त शिवाजी महाराजांच्याच रक्तात होती, फक्त आणि फक्त शिवाजी महाराजांच्याच रक्तात होती. मित्रांनो, शिवाजी हा केवळ तीन अक्षरी शब्द नाही, तर तो एक मंत्र आहे. तो उच्चारताना अंगातलं रक्त सळसळायला लागतं आणि एकीकडे सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह तयार होतो. मित्रांनो, शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. हिंदवी स्वराज्य स्थापन करत असताना महाराजांकडे प्रचंड सैनिक साठाही नव्हता, शस्त्र पुरवठाही नव्हता. सुरुवात तर शून्यातूनच झाली. महाराजांनी सैनिके गोळा केली नाही, तर स्वराज्यावर प्रेम करणारी माणसं गोळा केली आणि त्यांच्या हातात शस्त्र दिले. घोषणा इतकी जोरदार झाली पाहिजे की आवाज रायगडाच्या पायथ्याशी गुंजला पाहिजे, आवाज रायगडाच्या पायथ्याशी गुंजला पाहिजे. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.